हा विजय कायम तुमच्या चरणाशी समर्पित. आज नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्य सौभाग्यवती आदरणीय कल्पनाताई काळे आणि तरुणांच्या डोक्यावर सतत मायेचा, प्रेमाचा, मार्गदर्शनाचा हात असणारे, आम्हाला नेहमी सकारात्मक ऊर्जा देणारे, दिशा दाखवणारे आदरणीय संभाजी शेठ चव्हाण या दोघांची विजयी मिरवणूक आणि आभार मेळावा आणि या मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित आदरणीय व्यासपीठ, विविध गावचे सरपंच, विविध संस्थांचे अधिकारी, पदाधिकारी आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर ही निवडणूक अतुल शेठ सुरुवातीला जेवढी सोपी वाटत होती, नंतर नंतर एवढी अवघड बनत गेली की कुठेतरी आम्हाला धास्ती वाटावी असे काही प्रसंग निवडणुकीमध्ये नक्कीच उभे राहिले. शेठचं बोट धरून तुम्ही सर्वांनी शेठला उभं केलं निवडणुकीमध्ये. आयुष्यभर शेठ आम्हाला सांगत आले की राजकारण करत असताना आधी तुम्ही कुटुंब स्थिर स्थावर करा, तुम्ही स्वतः एक नवी उंची प्राप्त करा, कुटुंबाला स्थैर्य द्या आणि नंतर तुम्ही राजकारणामध्ये या. इथून जर तुम्हाला कोणाला काही घेऊन जायचं असेल तर शेठचं सगळं जर जीवनचरित्र तुम्ही बघितलं, मगाशी सभापती साहेबांनी सांगितलं की चारही मुलं आपापल्या पायावर उभी आहेत, कुटुंब स्थिर स्थावर आहे, भावाभावामध्ये एकोपा आहे, नवे भावांची मुलं सुद्धा उद्योग व्यवसायामध्ये आहेत. हा विचार जर पुढे घेऊन जायचा असेल तर प्रथमतः शेठनी ज्या पद्धतीने आपलं कुटुंब उभं केलं, नंतर गाव उभं केलं, गावाने निर्णय घेतला शेठला त्या ठिकाणी नेतृत्व पद द्यायचे आणि प्रथम लोकनियुक्त सरपंच म्हणून ज्याप्रमाणे कल्पनाताई काळे त्या ठिकाणी निवडून आल्या, परंतु या ठिकाणी लताताईंना बिनविरोध गावाने निवडून दिलं आणि शेठनी पारगावचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम तुम्हा आम्हा सर्वांच्या साक्षीनं त्या ठिकाणी केलं. प्रत्येक काम उभं करत असताना अतुल शेठ, तुम्ही आम्ही ज्या सभा मंडपामध्ये बसलेलो आहोत, हा जो देखना सभा मंडप आहे, हे प्रत्येक काम शेटनी रात्रंदिवस डोळ्यामध्ये तेल घालून त्या ठिकाणी आखीव रेखीव आणि पूर्णत्वास कसं जाईल याचा ध्यास घेतला. खऱ्या अर्थानं त्या काळामध्ये आदरणीय पांडुरंगरावजी पवार साहेब यांनी सुद्धा मोलाचं सहकार्य केलं.
आदरणीय संभाजी शेटनी जी जी काही मागणी केली ती आदरणीय पवार साहेबांनी त्या त्या ठिकाणी प्रस्ताव अतुल शेटकडे द्यायचा. अतुल शेटनी आदरणीय स्वर्गीय अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून तो मंजूर करायचा. आणि हे करत असताना कुठेही गटतट गावामध्ये ठेवले नाही. माणसाला माणूस जोडत गेला. हा माणूस नुसती तुम्हा आम्हाला स्वप्न दाखवले नाही, तर ती स्वप्न पूर्ण करण्याची धमक आणि ताकद तुमच्या आमच्यामध्ये निर्माण केली. माझ्यासोबतचा प्रत्येक माणूस हा संभाजी शेठ चव्हाण म्हणून ओळखला गेला पाहिजे. माझ्यासोबत फिरणारा प्रत्येक माणूस हा समाजामध्ये नवी उंची गाठणारा असला पाहिजे. हा ध्यास जर नेता त्या ठिकाणी घेत असेल तर कार्यकर्ते ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस जीवाचं रान करून त्या माणसासाठी रात्रीचा दिवस करून त्या माणसाला नेतृत्वपदी बसवण्यासाठी अहोरात्र त्या ठिकाणी काम करत असतो, कष्ट करत असतो. आणि हे संभाजी शेठच्या या प्रचार रॅलीच्या निमित्तानं असेल किंवा प्रचार सभांच्या निमित्तानं असेल, निवडणुकीचं नियोजन करण्याच्या निमित्तानं असेल, त्या ठिकाणी तुम्ही आम्हा सर्वांनी पाहिलेलं आहे. मगाशी कल्पनाताई काळेंवर जबाबदारी टाकत असताना अतुल शेठ आहेत या ठिकाणी, विकास भाऊ दरेकर आहेत. तुमच्या दोघांच्या पायावर डोकं ठेवून मी सल्ला देणे इतका मोठा नाही, तुमच्या पायावर डोकं ठेवून एक विनंती आहे की नारायणगाव जर सोडलं तर नारायणगाव पासनं माझ्या माहितीप्रमाणे जांबूत फाट्यापासनं तर कावळ पिंपरीपर्यंत नेतृत्वाची एक मोठी पोकळी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. निव्वळ ठराविक कार्यक्रमाला हजेरी न लावता आम जनतेच्या प्रत्येक सर्वसामान्य मानवाच्या कुटुंबामध्ये प्रत्येक सुखदुःखाला तुमचं उभं राहणं, तुमचं उपस्थित असणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. ठराविक घरं न घेता प्रत्येक कुटुंबाचं तुमच्या प्रत्येक गावामध्ये 10, 15, 20 माणसांची फळी तुम्ही यायच्या आधी इथं हजर पाहिजे. तुम्हाला कोणातरी नेत्याच्या घरी जायचं आणि आपलं नेतृत्व कोण आहे किंवा आपल्याला कोण माणसं जॉईन करणार आहे याची यादी तुमच्याकडे आधी पाहिजे. तुम्ही कोणावर विसंबून राहता कामा नये. मग संभाजी शेठ या ठिकाणी आहे, तुम्ही तिकडून निघाले, संभाजी शेठला फोन केला आणि संभाजी शेठनी 10 कार्यकर्त्यांना फोन करायचा आणि मग ती तुमच्या पाठीमागे उभी करायची. याच्यापेक्षा त्या 10 कार्यकर्त्यांचं तुमचं डायरेक्ट कॉन्टॅक्ट असलं पाहिजे. संघटनेपेक्षा नेता मोठा नकोय, संघटना मोठी असली पाहिजे. उद्याच्या काळामध्ये कुणीही त्याला आव्हान द्यायचं धाडस करणार नाही, कारण कार्यकर्ते तुमच्या सोबत असणार आहे. आणि जास्त लांबलचक मी बोलणार नाही. आदरणीय शेटनी या गावाचा सुरुवातीला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे एक कुटुंबाच्या बाबतीत काही स्वप्न पाहिले, गावाच्या बाबतीत काही स्वप्न पाहिले, परंतु पारगावकरांना किंवा निमगाव सावकर असतील किंवा आजूबाजूची कावळ पिंपरी आणि औरंगपूर असेल की संभाजी शेठ फक्त आता आपले राहिलेले नाही.
8 गावांची जबाबदारी संभाजी शेठवर आहे, 16 गावांची जबाबदारी कल्पनाताईंवर आहे. थोडस प्लस मायनस होणार आहे. सुरुवातीचा हा पहिला त्यांचा काळ असणार आहे. या काळामध्ये ज्या ज्या गावाला न्याय देण्याचा त्यांच्याकडून प्रयत्न केला जाईल तेथे स्वीकारण्याची धमक किंवा तेथे मानून घेण्याची तयारी तुमची असली पाहिजे. अतुल शेठ वरती आहेत, निधीला काही कमी पडणार नाही, परंतु शेठ असं व्यक्तिमत्व आहे, पारगाव गावाने ते अनुभवलं आहे. संजयराव काळे साहेब, तुम्हाला माहिती आहे की राजकारण माझ्या खिशात काही येण्यासाठी करायचं नाही, जिथं कमी पडेल तिथं माझ्या खिशातलं घालण्याची तयारी संभाजी शेठमध्ये आहे, कल्पनाताई काळेंमध्ये आहे. हे नेतृत्व तुम्ही आम्हाला दिले, तुमचं शतशः धन्यवाद मानतो. आणि निमगाव सावा गावामधून अतुल शेठ तुम्हाला माहिती आहे 816 मतदान पडलं. आम्ही कमी जरूर पडलो, परंतु स्टँडिंग उमेदवार 2 निमगाव सावाचे असल्यामुळं आणि गेली अनेक वर्ष त्यांचं आमच्यावर कृपाछत्र असल्यामुळं ज्ञात अज्ञात प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्या ज्या निमगाव सावाकरांनी 816, माझं एकट्याचं एकच होतं, पण 815 मतदान ज्यांनी केलं त्या सर्वांचं या सभेच्या निमित्तानं जाहीर आभार मानतो, तुमच्या पायावर नतमस्तक होतो आणि संभाजी शेठ आणि कल्पनाताईंना भावी राजकीय जीवनासाठी शुभेच्छा आणि सदिच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.